Ladki Bahin योजनेविषयी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहेत, कारण लाडक्या बहीण योजनेमध्ये आत्ता भरपूर बदल हे करण्यात आलेले आहेत आणि बातमीनुसार तुम्ही बघू शकता की त्यामध्ये कुठले निकष ठरवण्यात आलेले आहे आणि कोणते नवीन बदल आता घडलेले आहेत, सरकारने याचे काय केलेले आहे ज्यामुळे लाडक्या बहिणी आता नाराज आहेत. बघून घ्या ही बातमी.
राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आठ लाख महिलांचा मासिक हप्ता आता कमी केलाय आणि याचं कारण आहे या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आधीच लाभ मिळतोय आणि या आठ लाख महिलांना आता ladki bahin योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपयांऐवजी केवळ पाचशे रुपये मासिक मिळतील.
बातमी कुठल्याही प्रकारे फेक नाही, ही बातमी आहे झी चोवीस तासची आणि या संबंधीचे वक्तव्य नेत्यांनी सुद्धा केलेले आहेत, कारण लाडक्या बहीण योजनेमध्ये अनेक बदलही करण्यात आले. नमो शेतकरी असो किंवा पी एम किसान योजना असो, या योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांना आता फक्त पाचशे रुपये ladki bahin योजनेचा हप्ता दिला जाणार आहे आणि जे त्यांचे इतर पैसे आहेत ते हजार असे धरून त्यांना दीड हजार रुपयाची रक्कम देखील दिली जाणार आहे. बघून घ्या ही सविस्तर माहिती.
बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत. ज्या लाडका बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशे वरती आलेली आहे, उद्या ती शून्यवरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही. याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडली.
योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली होती का? सरकारची बुद्धीला लकवा मारला होता का? यांना काय वाटतं की दीड हजारामध्ये घर चालतं? या सरकारच्या या आठ लाख महिलांचं महिलांना दीड हजार ऐवजी पाचशे रुपये देण्यात देत असताना यांच्या दूरदृष्टीची कीव यावी लागते, यांच्या विचाराची कीव करावीशी वाटते. मतासाठी त्यावेळेस सरसकट निर्णय घेतले, मतं घेतली आणि आता मात्र योजना गुंडाळण्यासाठी, तिजोरीवरचा ताण कमी करण्यासाठी अशा प्रकारच्या क्लुप्त्या लढवणं हे निंदनीय आहे असं मी मानतो.
ladki bahin योजनेविषयी अनेक कृत्य ह्या होत आहेत. बघू शकतो की बहुतेक ठिकाणी नेते असो किंवा कुठलीही राजकीय घटना असो, लाडकी बहीणबद्दल एखादी नवीन घटना घडली तर त्याविषयी सर्वदूर चर्चा ही रमलेली असते आणि आता तशीच चर्चा सध्या रमलेली आहे. आपण बघू शकतो की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता होता तो दीड हजार रुपये होता, परंतु ज्या महिला नमो शेतकरी किंवा पी एम किसानचा लाभ घेत आहे त्या महिलांना फक्त पाचशे रुपये देण्यात येतील अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यावरचे प्रत्युत्तर म्हणून अजितदादा यांनी सुद्धा स्पष्ट केले आहे की ladki bahin योजनेचा आम्ही हप्ता कमी केला नाही आहे, परंतु तुम्ही राज्यामध्ये एकच योजनेचा लाभ घेऊ शकता, कारण राज्यामध्ये येणाऱ्या योजनांचा लाभ म्हणजेच तुम्ही पी एम किसानचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला हजार रुपये होते, ते हजार रुपये तर तुम्हाला मिळणारच आहे. परंतु तुम्ही जर नमो शेतकरी म्हणजे ती राज्याची योजना आहे आणि राज्यामध्ये जर तुम्ही आधी एक योजनेचा लाभ घेतलेला आहे तर आता तुम्हाला फक्त एकच योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि जर तुम्हाला दोन्ही योजनेचा लाभ घेता असेल तर तुम्हाला फक्त पाचशे रुपयाची रक्कम ही दिली जाणार, असे सुद्धा अजितदादा यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केले होते. आपण त्याविषयी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा बनवलेला होता.
तुमचा येणारा जो पुढचा हप्ता आहे तो एकवीसशे रुपयेप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. परंतु राज्यामध्ये त्याविषयी जे अर्थसंकल्प मांडण्यात आले त्यामध्ये त्याचे चर्चा सध्या चालू आहे आणि त्यावेळेसचा जो निर्णय आहे तो लवकरच होणार आहे. त्यासाठी तुमचा जो हप्ता असणार आहे, सध्याचा हप्ता जरी तुम्हाला दीड हजार रुपये प्रमाणे भेटला, परंतु तुम्हाला आखाजीचे म्हणजेच अक्षय तृतीयेचे जे सणाचे जे गिफ्ट आहे ते सुद्धा जाहीर झालेले आहे आणि ते नेमकं तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. हा महिना झाल्यानंतर राज्याची परिस्थिती सुधारल्यानंतर तुमचे जे हप्ता आहे तो एकवीसशे रुपयेप्रमाणे तुम्हाला दिला जाईल. कारण राज्यामध्ये होणाऱ्या विविध घटना याबाबत अजितदादा यांनी सुद्धा सांगितलं होतं, कारण अर्थमंत्री ते आहेत आणि त्यांनी स्पष्ट केलं होतं की जे अर्थसंकल्प मांडला जाईल, अर्थसंकल्प मांडल्यानंतरच जो बजेट सादर होतो त्यानुसारच जे योजना असते त्यांचा जो ठराव असतो तो आम्ही मंजूर करतो आणि योजनांचा जो पैसा आहे तो वाढीव म्हणून दिला जातो. म्हणजेच एकवीस एप्रिलपासून जो तुमचा हप्ता असणार तो तुम्हाला मिळणार आहे आणि एप्रिल महिना संपल्यानंतर इतर जे हप्ते असणार ते एकवीसशे रुपयेप्रमाणे दिले जाणार आहेत. परंतु राज्याची परिस्थिती नाजूक असल्यामुळे सध्या तरी हा हप्ता तुम्हाला कमी दिला जाणार आहे, परंतु पुढचे इतर राहिलेले सर्व हप्ते मात्र तुम्हाला एकवीसशे रुपयेप्रमाणेच दिले जातील अशी माहितीसुद्धा एकनाथ शिंदे यांनी दिलेली होती. आपण त्याविषयीचे संबंधीचे व्हिडिओसुद्धा दिलेले आहेत, तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्कीच ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ती माहितीही मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.